न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो. पूर्णांक 9422 दशसहस्रांश 9,93,138. मो. 8 अब्ज 83 कोटी 4,61,892. 97 शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक 400023. बीडमध्ये संतापजनक घटना. ‘लक्ष्मी देवी’ मूर्तीची विटंबना. ‘लक्ष्मी देवी’ मूर्तींची तोडफोड, अज्ञाता विरोधात गुन्हा दाखल, आरोपी मोकाट. बीड प्रतिनिधी. दिनांक ऑक्टोबर 11 रविवार रोजी बीड शहरात संतापजनक घटना सकाळी उघडकीस आली आहे. शहरातील प्रसिद्ध कंकालेश्वर मंदिराच्या मागील बाजूस सर्वे नंबर 90 मध्ये असलेले जागृत देवस्थान श्री लक्ष्मी आई मंदिरात पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास समाजकंटकांनी मंदिराची व मूर्तीची तोडफोड करण्याचा घृणास्पद प्रयत्न केला. या पवित्र स्थळाला गेल्या काही काळात वारंवार लक्ष्य केले जात आहे. यापूर्वी अशा प्रकारची विटंबना 2 ते 3 वेळा घडली असून वारंवार तक्रारी दाखल करूनही हा प्रकार थांबत नसल्याने आता समस्त हिंदू धर्मियांमध्ये तीव्र संतापाचे आणि असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. नेमके काय घडले? लक्ष्मी आई देवस्थानात दरवर्षी मोठ्या प्रमाणात जत्रा भरते आणि दररोज सकाळी भक्त दर्शनासाठी येतात. आज सकाळी नितीन रमेश कांबळे हे दर्शनासाठी जात असताना त्यांना हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अज्ञात समाजकंटकांनी दगडांचा वापर करून देवीच्या मूर्तीची जाणीवपूर्वक तोडफोड करण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले. या हल्ल्यात देवीच्या मूर्तीचे तसेच मंदिराचेही मोठे नुकसान झाले आहे. या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्या गेल्या आहेत. बीड शहरातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ वारंवार लक्ष्य होत असतानाही यावर कायमस्वरूपी उपाययोजना न केल्याबद्दल प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पोलीस आणि राजकीय नेत्यांची तातडीची भूमिका. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ मंदिराच्या ठिकाणी पंचनामा करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. या दरम्यान समाजाने आणि विविध संघटनांनी या घटनेचा जाहीर निषेध केला. सकल हिंदू सेनेसह विविध हिंदू संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करत आरोपीला तात्काळ पकडून कठोर कारवाई करून शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. समाजाच्या भावना दुखावल्याची घटना असल्याने सर्व समाज एकत्र आला. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यांनी पोलीस प्रशासनाला आरोपीला ताबडतोब अटक करून शिक्षा द्यावी असे आदेश दिले. यावेळी छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, MBBS, MD, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो. 9 अब्ज 51 कोटी 85 लाख 51,503 छेद 9 अब्ज 54 कोटी 56 लाख 15,352. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी 10.0 शतांश ते दुपारी 2.0 शतांश वा.
Sai Gavate complex, DP road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी 2.30 ते 6.0 वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. 8 अब्ज 23 कोटी 73 लाख 53,737 छेद 8 अब्ज 18 कोटी 28 लाख 39,922. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, MBBS. मो. 7 अब्ज 74 कोटी 39 लाख 90,988. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. 9 अब्ज 7 कोटी 53 लाख 87,638. जवाब दे नक्की येऊन.